नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे आता अर्जुन आणि सायली आता आलेले असतात त्यांच्या घरी. आणि मग आता कल्पना ताई म्हणजे आता अर्जुनावर ओरडते आणि मग म्हणते की अरे अर्जुन, तुला काय लाज शरम वाटत म्हणजे वाटते की नाही? हा तू विचार नाही करू शकत का की आम्ही किती म्हणजे वैतागलो घेऊ, हा म्हणजे वैतागलो होतो. आणि मग आता प्रतापराव म्हणतात की तसं पण आम्हाला काही तुझी काही काळजी नाही आहे अर्जुन. आणि मग आता अर्जुन म्हणतो की हां, तुम्हाला माझी किती काळजी नाही ना ते माझ्या काल बायकोने मला सांगितलेलंच आहे. आणि आता मंडळी इकडेच बघा, आता हा महिपत खूप जास्त रागात आलेला आहे मंडळी की मंडळी, कारण की त्याची ती साक्षी म्हणजे ती जेलमध्ये गेलेली असते. आणि मग आता मंडळी मग आता तो त्या नागराजकडून पेन मागतो आणि मग तो नागराज त्याला पेन देतो. आणि मग आता मंडळी बघा, आता हा महिपत म्हणजे एक हा म्हणजे का आता एक पेपर घेतो आणि मग त्याच्यावर काहीतरी लिहायला लागतो. आणि आणि ते लिहिल्यावर त्याला म्हणजे तो दोन माणसांना आवाज देतो आणि मग त्यांना तो म्हणतो, ही ए दोन माणसं ऐका, ही जी चिठ्ठी आहे ना ही त्या मधुभाऊला जाऊन दाखव आणि त्याला म्हण याच्यावर सही कर आणि सही केल्यानंतर डायरेक्ट तिकडेच त्याला मारून टाक. अरे आता जावा पटकन, काय तोंड बघत बसलेत माझे, जावं पटकन. आणि मग आता ते दोन म्हणजे ते माणसं जातात आणि मग आता ही प्रिया म्हणजे लगेच या महिपतला अशी मस्का लावायला लागते. ही म्हणते की अरे वा, काय आयडिया बनवली हो तुम्ही अण्णा, म्हणजे याच्याने तर साक्षी पण निर्दोषच होईल आणि तो मधुभाऊ जेलमध्ये. आणि मग आता मंडळी बघा, आता सायली खूप जास्त खुश आहे कारण की म्हणजे आता ती साक्षी जेलमध्ये गेलेली असते. तर मग आता सायली म्हणते की अहो आपण एक काम करूया, आपण सेलिब्रेशन करूया, पण मला तुमचा जरासा वेळ पाहिजे. तर मग आता अर्जुन म्हणतो की अहो अहो तुमच्यासाठी तर माझा खूप जास्त वेळ आहे, चला आता आपण किचनमध्ये जाऊया. आणि मग आता म्हणजे आता अर्जुन आणि सायली आता किचनमध्ये येतात आणि मग आता म्हणजे सायली आता काहीतरी ते कपडा वगैरे काढते दोघांसाठी. आणि मग आता अर्जुन तो कपडा लावतो आणि मग तो म्हणतो अच्छा, आपल्याला काही कुकी वगैरे करायची आहे का? आणि मग आता मंडळी बघा, आता मग आता पहिलं अर्जुन असा सेल्यूट करतो सायलीला आणि म्हणतो की ओके बॉस, आता आपण काम करूया. आणि मग आता मंडळी बघा, आता अर्जुन आणि सायली मस्त आपलं काम वगैरे करत असतात, म्हणजे ते काहीतरी भाजी वगैरे कापत असतात, त्याच्याने काहीतरी बनवत असतात. आणि मंडळी जोपर्यंत आता यांचं जेवण बनवून वगैरे होत आहे तोवर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. आणि आता मंडळी बघा, आता म्हणजे ते बनवून वगैरे झालेलं असतं आणि मग आता अर्जुन ते टेस्ट करतो आणि मग तो म्हणतो अरे वा, काय मस्त लागत आहे, हे तर खूप जास्त मस्त आहे. आणि मग आता सायली म्हणते की हां एकच मिनटं थांबा का, मी लगेच आले. आणि मग आता मंडळी मग आता सायलीने म्हणजे काहीतरी ज्यूस वगैरे पहिल्यापासूनच बनवलेलं असतं. आणि मग आता मग ती एक ज्यूस म्हणजे याला देते, अर्जुनला देते आणि मग ते एक ज्यूस मस्त असे चेस वगैरे करतात आणि मग आता ते म्हणजे ते ज्यूस असे प्यायला लागतात. आणि आता मंडळी बघा, आता हा म्हणजे ते हा म्हणजे ते दोन दोन माणसं असे लपलेले असतात आणि त्यांची नजर फक्त त्या मधुभाऊंवरच असते. आणि मंडळी बघा इथं मंडळी इकडे आता अर्जुन आणि सायली मस्त मस्त आपलं फिरायला वगैरे आलेले असतात. म्हणजे आता सायली म्हणते की मला माहेरी जायचं आहे. आणि मंडळी बघा आता म्हणजे त्यांनी एकदम धावत धावत मधुभाऊच्या पाठी गेलेले असतात ते दोन माणसं. आणि मग आता मधुभाऊ पण म्हणजे हा म्हणजे ते पळत पळत जातात त्यांच्या घरी डायरेक्ट घुसतात. आणि मग आता मंडळी बघा आता सायली म्हणते की आम्ही काहीतरी खरेदारी करते, हा म्हणजे असे मोकळ्यात जायला म्हणजे चांगलं नाही वाटत ना. आणि मग आता मंडळी बघा आता हे दोन गुंडे म्हणजे मधुभाऊंच्या घरी घुसलेले आहेत. आणि मग आता त्या मधुभाऊंना गन दाखवत आहे आणि मग ती चिठ्ठी असते आणि मंडळी त्या चिठ्ठीमध्ये असंच काहीतरी लिहिलेलं असतं, मी मधुकर पाटील आधी साक्षी निर्दोष आहे. आणि मग आता मंडळी ते दोन गुंडे आता म्हणतात की ए ए मधू, ए मधुभाऊ याच्यावर सही कर, चल काय तुझं नाव मला नाही माहिती आहे, याच्यावर सही कर. आणि मग आता मंडळी तो म्हणजे आता मधुभाऊ सही नाही करत, त्यामुळे म्हणजे आता ते त्यांचा गळा वगैरे पकडतात आणि आता मधुभाऊ म्हणजे तिकडच्या तिकडेच बेशुद्ध पडतात. आणि मंडळी त्यावेळेस आता अर्जुन आणि सायली आलेले असतात. आणि मग आणि मंडळी पहिलं तर आता अर्जुन त्या दोघा गुंडाला चापट्या वगैरे मारतो. आणि मग मंडळी म्हणजे जसंच आता म्हणजे आता अर्जुन त्यांना विचारतो तुम्हाला कोणी पाठवलेलं आहे. मग आता ते दोन गुंडे मंडळी म्हणजे पळून जातात. आणि मंडळी बघा मग आता अर्जुन लगेच आता धावत धावत मधुभाऊकडे येतो. आणि मग आता म्हणजे मग आता अर्जुन मग विचारतो की ती चिठ्ठी कुठे आहे हो मधुभाऊजी, तुम्हाला म्हणजे तिने म्हणजे त्या दोन गुंड्यांनी दिली. तर मग आता मधुभाऊ म्हणतात की हा ती चिठ्ठी आहे ना, हा ती त्या गुंड्याने म्हणजे खिशात टाकली आणि मग तो नेऊन गेला. मला एवढं काय आठवत नाही, पण एवढं तर मला आठवतं आहे की तो चिठ्ठी म्हणजे ह्याच्यात टाकले, खिशात टाकले आणि मग तो नेऊन गेला. आणि मग आता मंडळी अर्जुन आता म्हणत असतो, ओ मधुभाऊ तुम्हाला ना हे सेफ नाही आहे, एक काम करा तुम्ही डायरेक्ट आमच्या घरी चला. मग आता मधुभाऊ म्हणजे अर्जुनसमोर असे हात जोडतात आणि मग ते म्हणतात की अहो मला कुठे पण म्हणजे मला मरून वगैरे द्या, पण मला तुमच्या घरी नाही यायचं आहे हो. अहो माहिती आहे ना ते लग्नानंतर काय काय झालेलं, ते काय काय घडलेलं ते, त्यामुळे मला नाही यायचं तुमच्या घरी. पण आता मंडळी पण अर्जुन फोर्स करत असतो. मग आता सायली म्हणते की अहो अर्जुन सर राहून द्या, कारण की आहे ना मला एक व्यक्ती कळाली आहे, त्या व्यक्तीवर तर मला खूप जास्त विश्वास आहे अर्जुन सर. हा की हा म्हणजे ती व्यक्ती म्हणजे मधुभाऊला एकदम चांगलं सांभाळेल तसं मी सांभाळते. मग आता मंडळी आता मधुभाऊ म्हणतात की कोणती व्यक्ती. आणि मग आता मंडळी आता इथेच भाग संपलेला आहे. पण मंडळी आपल्याला आता असं दिसत आहे की आता म्हणजे सायली मधुभाऊंला हा पुढच्या भागात आणि आता मंडळी असं दिसण्यात आलेलं आहे की सायली थोड्या दिवसासाठी म्हणजे हा मधुभाऊंला हा जानकीच्या घरी ठेवणार आहे मंडळी. आणि मंडळी पुढच्या भाग आता बघण्यासारखे असेल, कारण की ती ऐश्वरी पण खूप जास्त म्हणजे प्रियासारखीच ती चालक आहे. आज हा म्हणजे त्या प्रोमोमध्ये आपल्याला दाखवण्यात आलेलं असतं. हा ती ऐश्वर्या म्हणत असते की आता हा म्हातारा का आला, आता या म्हाताऱ्याला पण मी परेशान करणार. आणि मंडळी ती पण हा आणि मंडळी, ती ऐश्वर्या पण म्हणजे प्रियासारखीच खूप जास्त चालाक आहे. आणि मंडळी, आता पुढचा भाग बघण्यासारखे असणार आहे. पण मंडळी, असं पण दाखवण्यात आलेलं आहे की आता जानकीला कळालेलं असतं की ही म्हणजे ही ऐश्वर्या खूप जास्त परेशान करणार आहे मधुभाऊंला. मंडळी, मग हा मंडळी, त्यामुळेच मग आता पुढचा भाग बघण्यासारखे असेल. आणि मंडळी, ते पुढचे भाग बघायला तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, कारण की मग आमच्या सर्व व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन्स येईल. आणि मंडळी, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.